कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच kokan katta liveच्या सोशल मीडियाच्या सर्व प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. दाभोळजवळील गावरई बौद्धवाडी येथे गुरांची अवैध वाहतूक करणाऱ्या टेम्पो आणि चालकाला दाभोळ पोलिसांनी ताब्यात घेतलंय. आरोपीवर गुन्हा दाखल झालाय. नानटेगावचे नागरिक नरेश मोहिते यांना गुरांची अवैध वाहतूक होत असल्याचा संशय आल्यावरून त्यांनी संशयित गाडीचा पाठलाग केला. आरोपीस थांबवून हटकलं असता तो उडवाउडवीची उत्तरं देऊ लागला. मोहिते यांचा संशय बळावल्यामुळं त्यांनी ही माहिती पोलिसांना दिली. घटनेचं गांभीर्य ओळखून दाभोळ पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी जाऊन संबंधित आरोपीला त्याच्या टाटा इंट्रा MH 03 DV 9326 या टेम्पोसह त्याला ताब्यात घेतलेला आहे. यावेळी त्या टेम्पोत एक काळ्या रंगाचा बैल मिळून आलाय. रात्री 10:15 वाजताच्या दरम्यान टेम्पोसहित चालकाला दाभोळ सागरी पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये आणण्यात आलं. मात्र दापोली, गुहागर, मंडणगड, खेड तसंच रत्नागिरी मुख्यालयाचा असा एकूण 60 ते 65 जणांचा पोलीस स्टाफ असताना देखील चालकावर गुन्हा दाखल करण्यासाठी रात्रीचे 1 वाजले. यावेळी दाभोळ परिसरातील सुमारे 400 ते 500 ग्रामस्थ पोलीस ठाण्याबाहेर उभे होते.
बोला. नमस्कार, मी श्याम दाभोलकर. आज सायंकाळी जवळजवळ 8, 8:15च्या दरम्यान गावरे बौद्धवाडी दापोली येथील एका संशयित आरोपीला बैल तस्करी करताना पकडण्यात आले आणि ते बैल तस्करी करताना पकडण्यात आल्यानंतर आम्हाला दाभोलमधील सर्व हिंदू ग्रामस्थांना समजल्यानंतर आम्ही त्वरित समजल्यानंतर जवळजवळ दाभोल येथील 400 ते 500 हिंदू बांधव पोलीस स्टेशनला हजर राहिलो आणि जिथपर्यंत आरोपीवर गुन्हा दाखल करत नाही तिथपर्यंत आम्ही पोलीस स्टेशनच्या समोर गदारोळ करत राहिलो होतो आणि पोलिसांनी आता त्या आरोपीला ताब्यात घेऊन त्याच्यावरती योग्य ती कारवाई करणार असल्याचे त्यांनी आम्हाला सांगितले आहे.
यावेळी खेड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक भोईर यांनी पत्रकारांना पोलीस ठाण्यामध्ये येण्यास मज्जाव केला. फिर्यादी नरेश मोहिते यांनी अवैध वाहतूक करणाऱ्यांना उन्हाळ चोरीचे गुरे पुरवण्याचं काम करणाऱ्या सुरेश मोहिते याच्याबाबतही माहिती दिली. या प्रकरणात आणखीही काही जण सामील असल्याचं बोललं जात आहे आणि संबंधितांचा तपास लावून त्यांच्यावर कारवाई करण्याचे संकेत पोलीस प्रशासनानं दिले आहेत. याबाबतीत दाभोळ सागरी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक Amol gore यांच्या मार्गदर्शनाखाली अधिक तपास सुरू आहे.
अरे काय याला लाज वाटते का रे?
आम्ही करू. येऊ द्या, डीएसपी येऊन काय करणार ते पण बघू. यांना काय प्रोटेक्शन देणार ते पण बघू आम्ही.
त्याला प्रोटेक्शन नाही, त्यांनी सांगितलं करणार आहे.
भारत माता की.
काय घालतील याच्या आईची गांडीत पाय तुम्ही काय किती जणांना मारणार आहात? किती जण गोळा करणार आहात? पाय तोडा, हात तोडा, डोळे फोडा, किती जणांना उद्या गावाला तोंड देणार? आज मला सांगा. हा शेतकऱ्याचा विषय, शेतकऱ्याचा, या हिजड्या लांड्यांचा नाही. आज आता केला नाही, उद्या गावातून मशिदी जाईल कोणी त्यांच्या गांधी कम नाही त्यांच्या आई घावाड्यांच्या. ते माहिती आहे हिंदूला घाबरले बाबा.
ते काय घालतील त्यांच्या आईची गांडीत पाय घालतील काय करायचं? तुम्ही काय किती जणांना मारणार आहात? किती जण गोळ्या घालणार आहात? पाय तोडा, हात तोडा, डोळे पडत, किती जणांना उद्या गावाला कोण देणार?
Rajesh Murkar, Kokan Katta news, Dabhol, Ratnagiri.